आता आणखी एक मोठी बातमी आहे. Amravati जिल्ह्यातील परतवाड्यामध्ये तीन शहरांच्या क्राईम ब्रँचला नामुष्की सहन करावी लागली आहे. काल परतवाड्यामध्ये मुंबई, नागपूर आणि Amravati ग्रामीण पोलिसांनी रात्री छापे टाकत तेरा जणांना ताब्यात घेतलेलं होतं. यामध्ये Bishnoi गँगशी संबंधित एक आरोपी Most wanted Kunal rana असल्याची माहिती पोलिसांना समजली होती. मात्र ताब्यात घेतलेल्यांमध्ये Kunal rana नाही हे लक्षात आल्यावर सगळ्यांना सोडून देण्याची वेळ पोलिसांवर आली आहे. Amravati ग्रामीण पोलिसांनी परिपत्रक काढत याची कबुली दिली आहे. ताब्यामध्ये घेतलेल्यांमध्ये Kunal rana ही व्यक्ती अपेक्षित आरोपी नव्हता असं निष्पन्न झालंय. ताब्यामध्ये घेतलेल्या आरोपींकडे शस्त्र असल्याच्या संशयावरून पोलिसांनी Warning shot फायरही केले होते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रणय निर्वाण आपल्या सोबत आहेत. प्रणय, नेमकं हे प्रकरण काय, पोलिसांची कशी नामुष्की झाली आहे?
नक्की माधवी, मुंबई, नागपूर आणि Amravati क्राईम ब्रांचची नामुष्की झाली, कारण दसऱ्याचा दिवस होता. दसऱ्याच्या दिवशी Amravati जिल्ह्यातील Paratwada शहरमध्ये पूर्ण गजबज होती आणि अचानकपणे रात्री साडेदहा वाजता नागपूर आणि Amravati क्राईम ब्रांचची पोलीस त्या ठिकाणी पोहोचते आणि Raid करते आणि तब्बल दोन ठिकाणी Raid केल्याच्या नंतर तेरा जणांना ताब्यात घेतलं. त्या तेरा मधून आठ जण जे होते ते हरियाणातील होते आणि त्यांच्यामधून एक आरोपी जो आहे त्याचं नाव Kunal rana असल्याचं आपल्याला समजते. हा Kunal rana Bishnoi गँगचा सदस्य असल्याचा संशय या मुंबई क्राईम ब्रांचला होता. मुंबई क्राईम Crime branch सुद्धा दसऱ्याच्या दुसऱ्या म्हणजे तीन तारखेला सकाळी पाच वाजता परतवाडामध्ये पोहोचली आणि जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे मुंबई पोलिसांना जो Kunal rana हवा होता तो Kunal rana हा नाहीच आहे. हे जेव्हा निष्पन्न झालं तेव्हा पोलिसांनी या सगळ्या तेरा आरोपींची काल दिवसभर चौकशी झाल्याच्या नंतर काल सायंकाळी सायंकाळी साडेसातच्या आठच्या दरम्यान मध्ये त्यांना सोडावं लागलं आणि त्यामुळे पोलिसांच्या जे तपास आहे एकूण तर त्याच्यावर सुद्धा अनेक चर्चा काल दिवसभर रंगल्या होत्या. कारण इतका हवेत गोळीबार केला जेव्हा Paratwada शहरमध्ये दसऱ्याचा सण साजरा केला जात होता त्यामुळे कुठेतरी एक चर्चा खळबळ उडालेली होती Paratwada शहरामध्ये. परंतु काल दिवसभर जेव्हा त्यांची चौकशी केली त्या चौकशीच्या अंती जेव्हा निष्पन्न झाले की हा Kunal rana नाही आहे, त्याच्यानंतर Amravati पोलिसांनी ग्रामीण पोलिसांनी एक परिपत्रक काढलं ज्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण धक्कादायक माहितीच सर्वांना दिली की हे सगळ्या एकोणीस जे तेरा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं होतं या सगळ्यांना सोडण्यात आलेलं आहे.
नक्कीच नक्कीच प्रणय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
माधवी.